नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
काही का असेना, इचलकरंजी महानगरपालिकेच्या निवडणुका संपल्यानंतर इचलकरंजीकरांना पाणी मिळणार. इचलकरंजी महानगरपालिकेचे निवडणूक प्रचारवेळी शहापूर चौकामध्ये प्रभाग क्रमांक एक येथे शिवशाहू विकास आघाडीची कॉर्नर सभा आयोजित केली होती. या कॉर्नर सभेमध्ये माजी पालकमंत्री बंटी उर्फ सतेज पाटील यांनी शिवशाहू विकास आघाडीची सत्ता आली की थेट पाईपलाईन टाकून इचलकरंजीकरांना पाणी देणार असे त्यांनी नागरिकांना सांगितले. तर प्रभाग क्रमांक एक मध्ये रामनगर येथे चहा पे चर्चावेळी महायुतीचे प्रमुख माजी आमदार प्रकाशराव आवाडे यांनी महायुतीची सत्ता आलीस आठ दिवसात एक दिवस आड पाणी येणार असे नागरिकांना व मतदारांना सांगितले. म्हणजेच महायुतीची सत्ता येऊ दे अथवा शिवशाहू विकास आघाडीची सत्ता येऊ दे, इचलकरंजीकरांना पाणी मिळणार.
एक वर्ष झाली, पाण्याचा प्रश्न सुटला का? जोरात सांगा. पाण्याचा प्रश्न जी सोडवू शकले नाहीत, ज्याचा उल्लेख उदयरावनी केला, अनेक वर्ष या इचलकरंजीच्या माता भगिनींना पाणी मिळालं नाही. आमची आपल्याला विनंती आहे, विधानसभेला आपण निर्णय घेतला, त्यांना मतदान केलं, इतिहास मागे जाऊ दे, एक वर्षाच्या इतिहासामध्ये आम्ही जाईत नाही, परंतु आता माझी आपल्याला विनंती आहे, बंटी पाटील म्हणून मी कोल्हापूर म्हणून या ठिकाणी आपल्याला शब्द देतो, कोल्हापूर शहरामध्ये थेट पाईपलाईनद्वारे पाणी आणण्याचं काम या पट्ट्याने या ठिकाणी केले, हे मुद्दा म्हणून मी आपल्याला सांगतो. त्याच पद्धतीनं त्याच पद्धतीनं आमच्या शिवशाहू आघाडीला राजू बाबा या ठिकाणी इचलकरंजीकरांनी संधी द्यावी, एक वर्षात स्वच्छ पाणी या इचलकरंजीला देऊ, हा शब्द आम्ही तुमच्यासाठी या ठिकाणी देतो. मी असं
नवीन योजना आम्ही आणायचा निर्णय घेतला. नवीन योजना आम्ही वारणा नदीतून आणायचा पहिल्यांदा निर्णय घेतला, त्याला अडचणी आल्या. सुळकूडवरनं शासनानं द्यायचं मान्य केलं, त्यालाही अडचणी आल्या. सन्माननीय मुख्यमंत्री महोदयाने सांगितलं की तुमच्या शहराला पाणी कुठनं द्यायचा तो विषय माझ्यावर सोडा, माझं मी ते सगळं करून देतो. तुमचं गाव भारतातलं गतीनं वाढणारं शहर आहे, या शहराला पाणी द्यायचं काम राज्य सरकारचं आहे. तुम्ही अतिशय विश्वासाने या पाण्याच्या प्रश्नाचा इतर काही मार्ग तातडीनं पाहिजे ते करा, तुम्हाला निधी देतो. आम्ही निर्णय घेतला. आज जरी कृष्णा सुळकूड योजना चालू झाली तर इचलकरंजीत पाणी यायला किती वर्ष लागतील? चार ते पाच वर्ष लागतील की नाही?
त्या वीस पंचवीस किलोमीटरवरनं इचलकरंजी शहराला पाणी आणून द्यायचं काम करताना वाटेत पाईपलाईन करणं, पाईपलाईन करत असताना शंभर अडचणी येणार, ते सगळं सोडवत सोडवत इथं पाणी आणायचं, फिल्टर प्लांट, जॅकवेल हे सगळं बांधून पाणी तुमच्यापर्यंत आणून द्यायला वेळ लागणार, तोपर्यंत काय? म्हणून आम्ही निर्णय घेतला, पंचगंगेची सगळी जुनी पाईपलाईन बदलली आम्ही. U I D S S M T मधनं दिल्लीतनं त्रेसष्ट कोटी रुपये मी आणून दिले. त्या योजनेतनं पंचगंगा नदीवरच्या स्कीमच्या सगळ्या पायपा बदलल्या. फिल्टर प्लांट नवीन आणखी एक चोपन्न एम एल डीचा बांधला. मोटरी बदलायचा निर्णय घेतला, त्याला निधी मिळवला. वॉल्स बदलायचा निर्णय घेतला, त्याला निधी मिळवला. ही सगळी कामं एका बाजूला आम्ही पूर्ण केली आणि दुसऱ्या बाजूला कृष्णा नदीचं जी जुनी पाईपलाईन झाली होती त्या पाईपा बदलायला सुद्धा शासनाकडनं, मुख्यमंत्र्यांच्याकडनं निधी घेतला. ती सगळी पाईपलाईन बदलून झाल्या. आता फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापासून ते शिवतीर्थच्या पलीकडे तिथं आता जे फिल्टर प्लांट आहे तिथंपर्यंतची एक एक साधारण एक फरलांगची लाईन राहिली असेल, ती तेवढी लाईन आणि शिरढोण आणि टाकोडेच्या मधली अर्धा किलोमीटर आहे, एवढीच बदलायचं राहिलं. एक तीन आठवड्यात हे काम होईल. हे झाल्याच्या नंतर इचलकरंजीला शंभर टक्के एक दिवस आड आम्ही पाणी देणार आहोत. एक दिवस आड पाणी इचलकरंजीला मिळणार म्हणजे मिळणार, ही खात्री प्रकाशांना तुम्हाला जाणार.